विजेच्या धक्क्याने पाच जणांचा जागीच मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना जळगाव जिल्ह्यातील येरोंडल तालुक्यामधील वरखिडी या गावात आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घडली आहे वरखिडी गावातील एका शेतकऱ्याने आपल्या शेतात वन्यजीवांच्या पासून संरक्षण करण्यासाठी शेताच्या भोवती तारेचे कुंपन घालून त्यात वीज प्रवाह सोडला होता हा वीज प्रवाह या मजुरांच्या लक्षात न आल्याने त्या वीज ताऱ्यांच्या कुंपनांच्या धक्क्याने हे पाच जण मयत झाल्याची प्राथमिक माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे एकाच कुटुंबातील दोन महिला एक पुरुष आणि दोन लहान मुलांचा यात समावेश आहे सर काय सांगणार एरोंडल तालुक्यातील पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे काय सांगाल आज सकाळी एरंडल पोलीस स्टेशनला इन्फॉर्मेशन मिळालं की वरखेडी गावाजवळ एका शेता शेतामध्ये पाच माणसाचं मृत्यू बॉडी सापडलेला आहे असं फोन आला होता मग त्याच जागावर आपलं पोलीस स्टेशनचं टीम तिथं गेल्यानंतर पूर्ण तपासणी केलं तपासणी केल्यानंतर तिथं वैर्स काढलेलं वैर्स दिसणं दिसून आलेलं आहे मग त्याच्या अनुषंगाने जे संबंधित ओनरला पोलीस स्टेशनला चौकशीसाठी आणल्या होत्या आणि त्या चौकशीमध्ये त्यांनी अशा सांगण्यात आलं की म्हणजे त्यांनी जे जानवरांपासून म्हणजे शेताने वाचवण्यासाठी काही वायर्स लावल्या होत्या आणि त्या वयर्सला काल रात्री त्यांनी वीज सोडल्या होत्या मग आपला अंदाज असा अंदाज लो, लो, आहे की ते वीज लावून विजाच्या धक्का लागून की पाच लोकांचं माहीत झालेलं आहे असा अंदाज आहे ही सर्व लोक पाचवी लोक राहणारे मध्य प्रदेश इथं काम करायला आले होते सर एकाच कुटुंबातील काही माहिती मिळते का एकाच कुटुंबातील लोक आहे एक साधारणत साठ वर्षाचं सा महिला आहे दोन लोक म्हणजे एक पुरुष आणि एक महिला वयोगट अंदाजा तीस आणि एक मुलं आणि एक मुलगी अंदाजा दहा ते पंधरा वर्ष शेतात काम करत असताना ते शेताचं काम करणार आहे ते शेतात नाही आहे दुसऱ्या गावाच्या शेतामध्ये काम करत होते त्यांना ताब्यात घेत पोलीस स्टेशन मध्ये आहे त्यांना आम्ही सदोष मनुष्य गुन्हा दाखल करणार आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक देखील करणार आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर वर क्लिक करा हो शेअर करायला विसरू नका